नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q A S O दोन हजार पंधरा. भारतीय दारिद्र्याचा अंदाज आतापर्यंत रिकामी जागा यांनी वर्तविलेला आहे. एक दांडेकर आणि रथ, दोन डॉक्टर वर्धन आणि अहलुवालिया, तीन मिन्हास पी डी ओझा, चार वरील सर्व. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार वरील सर्व. पुढील P Y Q P S I दोन हजार चौदा. श्रमिकाची शून्य सीमांत उत्पादकता म्हणजे एक तांत्रिक बेकारी, दोन छुपी बेकारी, तीन अर्ध बेकारी, चार हंगामी बेकारी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन छुपी बेकारी. पुढील P Y Q P S I दोन हजार चौदा. दारिद्र्यरूपी समुद्राच्या बेटावर आपण आनंदाने जगू शकत नाही, हे पुढीलपैकी कोणाचे मत आहे? अ स्वामी विवेकानंद, ब सोनिया गांधी, क एम एस स्वामीनाथन, ड डी व्ही. पर्यायी उत्तरे एक अ फक्त, दोन ब आणि क फक्त, तीन क फक्त, चार क आणि ड फक्त. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन क फक्त, एम एस स्वामीनाथन. पुढील P Y Q S T I दोन हजार तेरा. खाली दिलेल्या पर्यायातून भारतीय संरचनात्मक बेरोजगारीची कारणे शोधा. अ कामरहित वृद्धी, ब श्रमशक्ती वर्गात वाढ, क अनुचित तंत्रज्ञान, ड अनुचित शिक्षण प्रणाली. पर्यायी उत्तरे एक अ ब आणि क, दोन ब क आणि ड, तीन क ड आणि अ, चार चारही. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार चारही. पुढील P Y Q A S O दोन हजार बारा. तेंडुलकर समितीच्या अहवालानुसार भारतातील किती टक्के लोक दारिद्र्यरेषेखालील जीवन जगतात? एक सदतीस, दोन सत्तावीस, तीन सतरा, चार सत्तेचाळीस. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक सदतीस. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.